नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तयार आहात का तुमचं जी के नॉलेज तपासायला? हे वीस भन्नाट प्रश्न सोडवा आणि बघा तुम्ही खरे जी के चॅम्पियन आहात का नाही. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक. भारताचा सर्वात मोठा राज्य क्षेत्रफळानुसार कोणता आहे? Option number A Maharashtra, option number B Uttar Pradesh, option number C Rajasthan, option number D Madhya Pradesh. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी राजस्थान. प्रश्न क्रमांक दोन. भारतामधील सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? Option number A Maharashtra, option number B Uttar Pradesh, option number C Bihar, option number D Paschim Bengal. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक तीन. जगातील सर्वात उंच शिखर कोणते? ऑप्शन नंबर ए के दोन, option number B Mount Everest, option number C Mount Kilimanjaro, option number D Mount Fuji. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी माउंट एव्हरेस्ट. प्रश्न क्रमांक चार. गोदावरी नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन नंबर ए दक्षिण गंगा, ऑप्शन नंबर बी नद्यांची राणी, ऑप्शन नंबर सी पूर्वेचा मोती, ऑप्शन नंबर डी दख्खनची शान. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए दक्षिण गंगा. प्रश्न क्रमांक पाच. सह्याद्री पर्वतरांग महाराष्ट्रात कोणत्या नावाने ओळखली जाते? Option number A Satpura, option number B Paschim Ghat, option number C Aravalli, option number D Nilgiri. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पश्चिम घाट. प्रश्न क्रमांक सहा. भारतामध्ये सर्वाधिक पाऊस कुठे पडतो? Option number A Cherrapunji, option number B Mawsynram, option number C Mahabaleshwar, option number D Kodaikanal. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मॉसिनराम.
प्रश्न क्रमांक सात. जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? Option number A Nile, option number B Amazon, option number C Yangtze, option number D Mississippi. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अमेझॉन. प्रश्न क्रमांक आठ. भारताची सर्वात मोठी मिठागर कुठे आहे? Option number A Tamil Nadu, option number B Rajasthan, option number C Gujarat, option number D Maharashtra. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी गुजरात. प्रश्न क्रमांक नऊ. जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? Option number A Africa, option number B Asia, option number C Europe, option number D Australia. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आशिया. प्रश्न क्रमांक दहा. भारताची पूर्व किनारपट्टी कोणत्या समुद्रालगत आहे? ऑप्शन नंबर ए अरेबियन समुद्र, ऑप्शन नंबर बी बंगालचा उपसागर, ऑप्शन नंबर सी हिंदी महासागर, ऑप्शन नंबर डी कॅरिबियन समुद्र. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी बंगालचा उपसागर. प्रश्न क्रमांक अकरा. भारतामध्ये गंगेचे उगमस्थान कुठे आहे? Option number A Amarkantak, option number B Gangotri glacier, option number C Yamunotri, option number D Kedarnath. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी गंगोत्री ग्लेशियर. प्रश्न क्रमांक बारा. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? Option number A Gobi, option number B Kalahari, option number C Sahara, option number D Thar. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी सहारा. प्रश्न क्रमांक तेरा. भारतामध्ये सर्वात मोठे मानवनिर्मित तलाव कोणते? Option number A Lonar, option number B Govind Sagar, option number C Vengurla, option number D Dal तलाव. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी गोविंद सागर.
प्रश्न क्रमांक चौदा. जगातील सर्वात लांब भिंत कोणत्या देशात आहे? ऑप्शन नंबर ए चीन, option number B Bharat, option number C Japan, option number D Russia. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए चीन. प्रश्न क्रमांक पंधरा. भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? Option number A Jog Falls, option number B Kunchikal Falls, option number C Dudhsagar Falls, option number D Shimsha Falls. तुमचं बरोबर उत्तर आहे option number B Kunchikal Falls. प्रश्न क्रमांक सोळा. हिमालयातील सर्वात उंच पर्वतशिखर कोणते आहे? Option number A Dhaulagiri, option number B Kanchenjunga, option number C Everest, option number D Nanda Devi. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी एव्हरेस्ट. प्रश्न क्रमांक सतरा. जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता? ऑप्शन नंबर ए चीन, option number B Bharat, option number C America, option number D Russia. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भारत. प्रश्न क्रमांक अठरा. ब्लॅक गोल्ड म्हणून कोणत्या खनिजाला ओळखले जाते? ऑप्शन नंबर ए कोळसा, option number B petroleum, option number C magnesium, option number D सोनं. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए कोळसा. प्रश्न क्रमांक एकोणीस. भारतामधील सर्वात उंच धरण कोणते? Option number A Bhakra Nangal, option number B Tehri धरण, option number C Hirakud, option number D Nagarjun Sagar. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी टेहरी धरण. प्रश्न क्रमांक वीस. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? ऑप्शन नंबर ए हिंदी महासागर, ऑप्शन नंबर बी अटलांटिक महासागर, ऑप्शन नंबर सी पॅसिफिक महासागर, ऑप्शन नंबर डी आर्क्टिक महासागर.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, पॅसिफिक महासागर. किती प्रश्नांची बरोबर उत्तरं दिलीत? कमेंटमध्ये लगेच लिहा. आणखी अशाच भन्नाट जी के क्विझसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.